नमस्कार. संध्याकाळचा टाईम झाला आहे. आता पाऊस भरपूर आहे आमच्याकडं. पाऊस भरपूर झालेला आहे. दाखवतो तुम्हाला. पाऊस चालूच आहे अजून. हा बघा पाऊस.
आपले कोथिंबीरीतलं पाणी दाखवा की.
कोथिंबीर टाकवायचे पाणी. काही भाजीपाला दाखवतोय तुम्हाला. पाणी पाऊस भरपूर झाला आहे ते. हा बघा भाजी.
जाईल भाजीपाला सकाळ राहतोय आता असल्या पावसाने.
भाजीपाला येणार नाही आता, पाऊस भरपूर झाला आहे. परत मागेल बघा आता. ही गवार आहे. गवार पाणी भरपूर झालंय, गच भरले सारं.
अवघड झालंय सगळं, पाणी झालंय वंबळण बिंबळण गवारे. अवघड होऊन बसलंय सगळं.
आता वरती कोथिंबीर टाकली, तुम्हाला दाखवतो कोथिंबीर.
पावसाचा व्हिडिओ काढायचा चाललाय बरं का. सकाळपासून व्हिडिओ काढला नाही, दुपारी पाऊस आला, दुपारपर्यंत भाजी वगैरे काढून आणली होती आणि दुपारनं आलाय पाऊस, त्याच्यामुळे व्हिडिओ जर काढायला काही हेच नाही.
पाऊस चालू आहे, पाऊस.
आणि घरात सगळा अंधार.
पाऊस चालू आहे अजून बी, पण कमी प्रमाणात आहे जरा थोडासा.
कसं फोडायचंय पाणी? हो तिकडे लावायचंय का
ह्या बघा पाणी झाले, कोथिंबीर टाकली त्यात सगळी.
कुदळ आणली का? पावसात नका भिजवू.
हा बघा.
कळलंच आहे तुम्हाला त्यांनी कसं काय पाणी झालंय ते. ह्याच्यामध्ये ते इतकं पाणी झालंय ना, ते मला तर वाटत नाही आता कोथिंबीर येईल म्हणून घेतली. तिकडली पण काय होतं काय त्याचं काय कळणारच नाही. दिवस मावळायला गेलाय, खूपच उशीर झाला आज व्हिडिओला, पावसामुळे झाला. मी म्हणते लाईट येईल लाईट येईल, पण लाईट काहीच येई नाही. म्हणलं अंधार जर पडला तर सगळा व्हिडिओज राहून जाईल, त्याच्यासाठी म्हणलं मग व्हिडिओ काढावा. आणि हे इकडं भाजीपाला पण त्यांनी दाखवलाय, सगळं पाण्यात बुजलंय सगळं. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही आता भाजी काढली आहे, 150 पेंडी शेपू काढली, 100 पेंडी कोथिंबीर काढली आहे, मेथीची भाजी 50 पेंडी काढली आहे. आज पिंपराचा बाजार होता, पण ह्या पावसाने ना हे असं ओझं तिथं ठेवायला लागले आणि उद्यापर्यंत ते राहतंय का नसतंय ते पण काय कळणार नाही. अशी गत असते माहिती आहे का शेतकऱ्यांची, कधी येतं कधी जातं, कधी ना माहिती आहे का इतकं मिळतं ना आणि कधी सगळंच जातंय, असं असतंय. कधी पण त्याचं काही पण सांगता येत नाही, कधी डगमगल त्याचा दरण, कधी काय होईल, लय अवघड आहे. पण आता हे जे भाजीपाला गेलाय 15 दिवसांनी ह्याला खूप चांगला दर येणार आहे, तोपर्यंत आमचं सगळं जाणार आहे. <laughs> आमचं काय राहत नाही तोपर्यंत. बघू काय राहील ते राहील आणि जाईल ते जाईल, आता काय नशीबच. आता आमची भाजी तिकडं मळ्यात पण काढायला आली, भरपूर कोथिंबीर काढायला आली, पण आता पावसाने जे राहील ते न्यायला लागल, नाही राहिलं तर राहायला गेलंच मग. आणि जे नेणार आहे ना ते पण काढल्यानंतर सडतं, त्याच्यामुळं काढलं की लगेच धुलं की न्यावं लागेल, कारण आता धावपळ खूप होणार आहे. पण बघू आता ही धावपळ सहन करावी लागेल, कारण भाजीपाल्याचं इतकं कष्ट आहे ना बेकार. आणि हा व्हिडिओ खरंच व्हायरल करा. भाजीपाल्याचं कसं काय गत झाली बघा म्हणावं. आणि तुम्ही इतके पाडून दर मागता, कधी कधी असतो दर तर तेव्हासुद्धा तुम्हाला हे होत नाही आणि कधी मिळत नाही ना त्यावेळेस कळतं. पण आम्हाला जर असं हातात आलेलं जर जायचं म्हणलं ना तर ते खूप अवघड आहे. तर शेतकऱ्यांचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा सर्वांना आणि आमच्या इकडचा पाऊस दाखवा सातारा जिल्ह्यातला. तर चला आजच्या पुरतं एवढंच, कारण अंधार पडायला लागलाय आणि व्हिडिओ पण व्यवस्थित दिसत नाही आहे. तर मी उद्या नक्की अजून चांगला व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेन. आपल्या चॅनलवर असेच हे करा, अपडेट राहत जावा आणि दररोज आपले व्हिडिओ बघत जावा. आणि मला सांगा नेमके शॉर्ट आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, काय वाटतात, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या गावाकडे जीवन ह्या चॅनल कधीही विसरू नका. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Bye bye, see you.